तर 60 वर्ष असू नाही तर एक 70 वर्ष असू, मग अशी पद्धतच नाही आहे. असलं कुठली लाडकी बहीण अशी आहे की 70 वर्षाची होतच नाही ती? कुठली लाडकी बहीण आहे 70 वर्षाची होत नाही आणि तिला पैसे देत नाही म्हणून? असं कधी बी नसतं.
म्हणजे वयोमर्यादा वाढवायला पाहिजे.
लाडकी बहीण लाडकी बहीण जर असेल ना तुझी बाबा, तर ते वयाचं हे नसतं. 21 वयापासून 60 वर्षापर्यंत द्यायचं आणि त्याच्या पुढच्यांनी काय करायचं मग? यांच्यासाठी काय गोळ्या खाऊन मारायचं का काय मग? हा, एकटा माणूस असत ते काय करणार आहे? हे माझा कसला बीपी वाढतोय? जे खरे आहे ते सांगतोय आपण. 60 वर्ष, 60 वर्ष सांगितले त्यांनी. 60 वर्ष म्हणजे काय, त्याच्या पुढचे लोक काय मेली का लगेच? 60 वर्षानंतर लगेच मरतात का माणसं? तेवढंच का केलं तुम्ही? तुमचा काहीतरी डाव आहे ह्याच्यामध्ये.